नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मोफत हृदयविकार एन्जिओग्राफी, मूतखडा व प्रोस्टेट सोनोग्राफी तपासणी व ऑपरेशन शिबिर. महेश क्लब ऑफ इचलकरंजीद्वारा संचालित कैलासवासी दगडू लालजी मर्दा आरोग्य सेवा केंद्र व अथावी हॉस्पिटल, कोल्हापूर यांच्या वतीने दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत महेश क्लब ऑफ इचलकरंजी, मंगलमूर्ती टाकीजवळ हे शिबिर पार पडणार असून या शिबिराचा रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. या शिबिरामध्ये मूत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल पाटील, त्याचबरोबर हृदयविकाराचे तज्ज्ञ डॉक्टर अमृता शिनगारे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभणार आहे. या शिबिरास येताना आपले ओरिजिनल रेशन कार्ड व आधार कार्ड, त्याचबरोबर शिबिरास येताना आपले जुने सर्व रिपोर्ट घेऊन येणे असेही त्यांनी सांगितले आहे. या शिबिरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत पिवळे व केसरी रेशन कार्डधारकांना ऑपरेशन केले जातील. त्याचबरोबर शिबिरामध्ये ज्या पेशंटांना ऑपरेशन सांगितले आहे, अशा पेशंटांना हॉस हॉस्पिटलकडून मोफत बस सुविधा करण्यात येणार आहे.